श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 29 फेब्रुवारी रोजी आलेली आहे audumber panchami. माघ कृष्ण पंचमीच्या दिवशी audumber panchami साजरी केली जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि औदुंबर पंचमीच्या पावनतिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होत असतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. जे 5ही दिवस आहेत त्या 5 दिवसांमध्ये सेवा केली जाते. तर आपल्याला सुद्धा बघा audumber panchami येत आहे गुरुवारच्या दिवशी. आपल्याला माहीत आहे गुरुवार हा दत्त महाराजांचा दिवस आहे आणि त्याचबरोबर गुरुवारपासून किंवा मग गुरुवारच्या दिवशी आपल्याला गुरुचरित्रातला एक अध्याय audumber वृक्षाखाली जाऊन वाचायचा आहे. याच्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही दुःख, त्रास, यातना, गरिबी, कर्जबाजारी झाला असाल, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या दूर निघून जाणार आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती येणार आहे. आपल्याला फक्त गरज आहे ती महाराजांवरती विश्वास ठेवण्याची आणि महाराजांची सेवा मनोभावे करण्याची. आता ज्यांना ज्यांना शक्य असेल तर त्यांनी गुरुवारचा सुद्धा दिवस आहे आणि audumber panchami सुद्धा आहे, अतिशय शुभ दिवस आहे. त्यामुळे आपण या दिवशी ही एक सेवा जरी कराल तरीसुद्धा तुम्हाला खूप पुण्यफळ मिळून जाईल. सेवा कोणती करायची आहे, कुठे करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे ही सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. तर आपल्याला गुरुवारचा दिवस आहे म्हटल्यानंतर या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आपली जी काही कामं असतील तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता किंवा ही सेवा करू शकता. audumber वृक्षाला या दिवशी आपल्याला पाणी घालायला अजिबात विसरायचं नाही. त्याच्या खाली आपल्याला audumber वृक्षाखाली आपल्याला तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही घरातूनच घेऊन जा. त्याचबरोबर खडी साखरेचा प्रसाद म्हणून जरी तिथे ठेवला, नैवेद्य म्हणून जरी तुम्ही तिथे ठेवला तरीसुद्धा चालेल. किंवा मग तुम्हाला जर शक्य असेल तर बाकीही काही फळं म्हणा, तर अशा पद्धतीचा नैवेद्य जो आहे तो तुम्ही audumber वृक्षाला दाखवू शकता. कारण audumber वृक्ष जे आहे ते त्याची महती अनंत आहे आणि या वृक्षाखाली जेव्हा तुम्ही एखादी सेवा करता तर ती नक्कीच फलित जात असते. त्याच्यामुळे आपल्याला ही सेवा जी आहे ती audumber वृक्षाखाली करायची आहे. आपली स्वप्न पूर्ण होत नाही आहेत, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही आहे किंवा मग गरिबी जर असेल, सर्वात महत्त्वाचं गरिबी असेल, कर्जबाजारी झाला असाल तर हा अध्याय नक्की तुम्ही audumber वृक्षाखाली वाचून बघा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल होतील. प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता, परंतु आत्ताची जी audumber panchami आहे तो विशेष महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तो फलित जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, audumber वृक्षाखाली आपल्याला गुरुचरित्रातला 18वा अध्याय जो आहे तो पूर्ण 18वा अध्याय वाचायचा आहे. अध्याय वाचण्यासाठी जास्त वेळ लागणार नाहीये, कारण या अध्यायामध्ये फक्त 49 ओव्या आहेत आणि 49 ओव्या म्हणजे 1 ते 1.5 पेजचा हा अध्याय आहे. तुम्ही अगदी सहजरित्या वाचू शकता. परंतु या अध्यायाने आपल्या आयुष्यातील जे काही दुःख, कष्ट, त्रास, यातना असतील तर त्या निघून जात असतात. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये सुद्धा गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय नित्यनियमाने जर वाचायला सुरुवात केली तर खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या बदलतात. आपण अनुभव घेऊन बघा. अनुभव घेण्यासाठी आपल्याला पहिली सेवा करावी लागेल. बऱ्याच वेळा बरेच जण म्हणतात की आम्ही सेवा करतो परंतु आमची ती सेवा फलित जात नाही. अगोदर काही मागण्याच्या अगोदर आपण सेवा करायला सुरुवात करा. ज्या गोष्टी आपल्यासाठी योग्य आहे ते महाराज नक्की देतात आणि नक्की आपण आपल्या आयुष्यामध्ये सफल होत असतो. तर हा 18वा अध्याय आपल्याला audumber वृक्षाखाली वाचायचा आहे. त्याचबरोबर audumber वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा या मंत्राचा जप तुम्ही प्रदक्षिणा घालता घालता करू शकता किंवा मग अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. जप कोणताही करा, तो आपल्या महाराजांपर्यंत जाणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ही जी सेवा आहे अतिमहत्त्वाची, ही सेवा आपल्याला औदुंबर पंचमीच्या दिवशी audumber वृक्षाखाली करायचीच आहे. सलग तुम्ही जर 11 गुरुवार हा उपाय करत असाल, ही सेवा करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. खूप सारे बदल तुम्हाला जाणवतील. आता तुम्हाला जर प्रत्येक गुरुवारी शक्य नसेल तर किमान औदुंबर पंचमीच्या दिवशी तरी ही एक सेवा महाराजांच्या चरणी आपण अर्पण करायला हवी. कारण आपल्याला माहीत आहे की प्रत्यक्ष audumber वृक्षाच्या मुळांमध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि ते प्रत्यक्षरित्या औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्हाला तिथे भेटतील. त्याच्यामुळे ही सेवा जी आहे ती चुकवू नका. जिथे कुठे आपल्या मंदिर असेल तर मंदिराच्या आजूबाजूला जिथे वृक्ष असतात, जिथे औदुंबराचं वृक्ष असेल तिथे ही सेवा नक्की करा. हे जे audumber वृक्ष आहे ते खूप सारी पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा आपल्याला देत असतं. आपण त्याच्याखाली फक्त प्रदक्षिणा जरी घातल्या तरीसुद्धा आपल्याला खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. साक्षात दत्त महाराज त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला लवकर प्राप्त होतात. तर आपल्याला गुरुचरित्रातला 18वा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. याच्यामुळे आपली गरिबी जी आहे ती दूर होईल. 18व्या अध्यायामध्ये नेमकं काय दिलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर 18वा अध्याय वाचण्यासाठी तुम्ही पूर्ण gurucharitra घेऊन नाही गेलात तरीसुद्धा चालेल. तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलला जरी सर्च केलं gurucharitra 18वा अध्याय, लगेच तुम्हाला PDF मिळून जाईल किंवा मग तुम्ही एखादी प्रिंट काढून आणू शकता तरीसुद्धा चालेल. आणि जर नसेलच ऑप्शन तर gurucharitra घेऊन गेलात तरीसुद्धा हरकत नाही. किंवा 18व्या अध्यायाची 15 रुपयांना एक प्रत मिळते, ती जर तुम्हाला मिळत असेल तर ती तुम्ही नक्की घेऊ शकता, कारण तुम्हाला रोजच्या रोज वाचनाला सुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या उपयोगाच्या ठरत असतात. आपल्याकडून सेवा घरामध्ये जर ग्रंथ असतील तर नक्की घडते, ग्रंथ नसेल तर मग सेवा करताना आपल्याला वाटतं की आता कशी करावी, पण तरीसुद्धा काही हरकत नाही. गुगलवरती आता सध्या काहीही गोष्टी सर्च करा तुम्ही, तुम्हाला त्या गोष्टी ज्या आहेत त्या मिळून जातात. त्याच्यामुळे एवढं घाबरण्याची गरज नाही. तिथे जाऊन तुम्ही ही सेवा अगदी आनंदात करू शकता, कधीही करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. <clears throat> पण शक्यतो 4च्या आतमध्येच ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. 18वा जो अध्याय आहे तो गरिबी दूर करण्यासाठी कसा महत्त्वाचा आहे किंवा तो वाचल्याने आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती कशी सुधारू शकते, तर हे आपल्याला 18व्या अध्यायामध्येच दिलेले आहे. पंचगंगेच्या तीरी म्हणजेच नरसिंहवाडी असं जिथे म्हटलं जातं, तर नृसिंह सरस्वती हे 12 वर्ष तिथे राहिले होते. या पंचगंगा नदीची थोरवी फार आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी व सरस्वती या नद्या मिळून पंचगंगा नाव असं प्रख्यात झालं आहे. श्री गुरूंनी गुप्तपणे राहण्यासाठी हे स्थान निवडले होते. त्या तीर्थक्षेत्राचा उपयोग पुढे भक्तजनांना उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्री गुरु तेथे प्रकट झाले. तेथे असताना श्री गुरु भिक्षेसाठी अमरापूर गावात रोज जात असत. त्या गावात एक ब्राह्मण वेदाभ्यास करणारा होता. त्याची स्त्री पतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणांकडूनच कोरडी भिक्षा घेत असे व आपली उपजीविका चालवत असे. सात्विक वृत्तीने नित्यकर्म करीत असे. त्याच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. त्या वेलाच्या शेंगा कधी कधी गावात भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहाच्या कामी येत असत. एके दिवशी श्रीगुरु त्या विप्राच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्याने त्यांचे आदराने स्वागत केले आणि भक्तीने षोडशोपचार पूजा करून घेवड्याच्या शेंगांची भाजी करून भोजन दिले. श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे दैन्य दूर झाले, दारिद्र्य दूर झाले, आता सुखाने संसार कर. असे म्हणून जाताना अंगणातील दाराजवळचा वेल तोडून टाकला व आपण संगमावर निघून गेले. हे पाहून त्या ब्राह्मणाची पत्नी व मुले त्या यतीश्वराला दोष देऊ लागले. तो ब्राह्मणही संत्रस्त झाला. आपले दैव जसे असेल तसे होईल. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्मीच्या पापपुण्यांचा जसा ठेवा असेल त्याप्रमाणे आपण आपले कर्म भोगतो. दुसऱ्यांना दोष देणे मूर्खपणाचे आहे. तो आपला तारक म्हणून भिक्षेसाठी आला. त्याने आपले दारिद्र्यरूपी दोष नेले, तेव्हा आता तोच आपल्याला तारील. विप्राने तुटलेला वेल कृष्णेत टाकून दिला व त्या वेलाचे मूळ खोलवर गेले होते ते काढण्यासाठी दाराजवळची जमीन खोदू लागला. वेलाचे मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. तो कुंभ उघडला असता त्याला त्या कुंभात खूप धन दिसले. ते पाहून त्या विप्राला व त्याच्या कुटुंबाला खूप आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले.
त्यांनी आपला शब्द खरा केला. तेव्हा तो सामान्य योगी नव्हता, तर ईश्वराचाच अवतार होता त्याची त्याला खात्री पडली. तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्यांच्या दर्शनासाठी संगमावर गेला. त्याने श्री गुरूंची पूजा केली व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्री गुरु त्याला म्हणाले, ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तुम्ही लोकांत प्रगट केले तर ही सर्व संपत्ती नाहीशी होईल. असे सांगून श्री गुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. तेव्हा जो मनुष्य दैवहीन आहे त्याने गुरूंचा आश्रय करावा, तोच त्याला पैलतीराला नेईल. तर असा हा 18वा अध्याय, त्याचा अर्थ आहे. आणि त्याच्यामुळे हा जो 18वा अध्याय आहे तो आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. जी व्यक्ती आपल्या घरामध्ये नित्यनियमाने 18वा अध्याय वाचते त्या घरामध्ये आर्थिक टंचाई कधीच भासत नाही. जर एवढं शक्य नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी तरी आपण घरामध्ये हा अध्याय वाचायला हवा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून audumber वृक्षाखाली जाऊन तुम्ही हा जो अध्याय आहे तो वाचू शकता. प्रत्यक्ष दत्तगुरूंसमोर हा अध्याय वाचल्याचं पुण्य तुम्हाला मिळू शकतं. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.